प्रसाद काथे. कधी काळी तरुणींच्या दिल की धडकन असलेला बॉलिवूडचा अभिनेता डिनो मोरिया गोत्यात आलाय. अभिनयाच्या पलीकडे जाऊन डिनो मोरियाचे व्यवसाय त्याचसाठी कारणीभूत ठरलेत. चित्रपटातील यथातथा कारकीर्द राखणारा हा अस्सल मुंबईकर डिनो आता मात्र मुंबईच्या एकमेव नदीच्या म्हणजेच मिठीच्या शुद्धीकरण घोटाळ्यामध्ये गुंतल्याचे आरोप झेलतोय. डिनो का अडकला असेल या वादामध्ये? आणि मुळात आपल्याला जे जमत नाही ते करायला गेला तरी कशाला हा? आणि कदाचित त्यामुळेच तर हा घोळ झाला नसेल ना, असे अनेक प्रश्न आता उपस्थित झालेत. पण त्याहीपेक्षा या पुढचा महत्त्वाचा मुद्दा असा की डिनो मोरियाच्या खांद्यावर कुणाची बंदूक आहे? चित्रपटातला डिनोचा दोन हजार पंधराच्या सुमारास प्रवेश झाला आणि त्याच आसपास डिनो लक्षवेधी ठरला तो त्याच्या व्यावसायिक कामामुळे. डिनो त्यावेळेला खुल्या व्यायामशाळेच्या व्यवसायामुळे चर्चेत आला. खुली व्यायामशाळा म्हणजे ओपन जिम, इंग्लिशमध्ये त्याचं नाव आहे. डिनोचे अनेक मित्र त्याचा हा ओपन जिमचा व्यवसाय मुंबईमध्ये पसरावा याच्यासाठी प्रयत्नशील होते. मात्र हा डिनोचा धंदा सुरुवातीपासूनच वादात सापडला. त्यामुळे वाद आणि डिनोचा संबंध तसा जुना आहे आणि त्याला वादांची सवय सुद्धा आहे. मोकळ्या जागी मोफत व्यायाम साहित्य उभारून ती जागा हळूच हडपण्याचा आरोप डिनोवर लागला होता. डिनो ओपन जिमच्या माध्यमातून या पद्धतीनं मोकळ्या जागी आपलं प्रस्थ निर्माण करतोय अशी तक्रार अनेकदा झाली. डिनोचे ओपन जिमचे कारनामे नरिमन डिनोवर आक्षेप वेगानं नोंदवले गेले. महापालिकेनं विनापरवाना उभारलेलं ओपन जिम हटवलं आणि ओपन जिमचं चंबू गबाळं डिनोला आवर्त घ्यावं लागलं. मात्र हे सगळं करत असताना डिनोला अनेक मित्र मिळाले. त्यातले काही मित्र हे बॉलिवूडमधले होते, काही मित्र बॉलिवूडच्या बाहेरचे होते, पण बॉलिवूडकरांच्या बाबत फारच सहृदयी होते. आणि ही सगळी डिनोला मदत करणारी मंडळी पुढे सुद्धा त्याच्या सोबत राहिली. आता गंमत अशी झाली आहे की हीच साथ संगत डिनोला महागात पडतीये.
सक्त वसुली संचालनालयाकडून सुरू आहे आणि म्हणूनच डिनो मोरियाला चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. थोडे थोडके नाही काढून स्वच्छ करण्याच्या प्रकरणामध्ये नक्की काय आर्थिक व्यवहार झाले याची माहिती डिनो मोरियाकडून घेण्यात आली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डिनो मोरियाच्या सक्रिय कारवाई करते आहे. विविध ठिकाणी छापेमारी सुरू आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं नोंदवलेल्या गुन्ह्याच्या आधारावर ईडीनं सुद्धा स्वतंत्र गुन्हा नोंदवला आहे आणि ईडीनं नोंदवलेल्या गुन्ह्याच्या आधारे तपासाला सुरुवात झाली आहे. डिनो मोरियाच्या घरीच पडलेले छापे असोत की त्याची होणारी चौकशी असो, सध्या तरी डिनोचे अनेक मित्र कंत्राट घेण्यात सूत्रांनी सांगितलंय. अस्सल मुंबईकर असलेला डिनो हा जन्माला मात्र आला बंगळुरूमध्ये. डिनो मोरिया बॉलिवूडमध्ये एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी आला. प्यार में कभी कभी हा त्याचा पहिला हिंदी सिनेमा. या चित्रपटातून डिनोनं बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. तेव्हापासून त्यानंतर त्यानं अनेक चित्रपटांमध्ये भूमिका केल्या आहेत. नऊ डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरला बंगळुरू इथं जन्मलेला डिनो मोरिया लक्षात राहिला तो राज या चित्रपटाच्यामुळे. त्यात त्याच्या सोबत होती बिपाशा बसू. बिपाशाच्या सोबत त्याचं नाव पुढं दीर्घकाळ जोडलं गेलं. बिपाशा बसू या अभिनेत्रीच्या सोबत डिनोचा रोमांस सुद्धा गाजला. बिपाशा आणि डिनो ही अशी जोडी जी पुढच्या काही काळात बऱ्याच चित्रपटांमध्ये झळकली, पण बिपाशानं डिनोला टाकलं आणि ती नव्या साथीदाराच्या सोबत दिसू लागली. यानंतर डिनोच्या आयुष्यात आणखी कोणी आलंय का ते चित्रपट विश्लेषक शोधतायत.
डिनो मोरियाने मॉडेलिंग करून आपल्या करिअरला सुरुवात केली होती. तेव्हा एका फॅशन कंपनीसाठी मॉडेलिंग करत होता. मॉडेलिंग करता करता त्याला एकोणीसशे नव्याण्णवमध्ये प्यार में कभी कभी चित्रपटाची ऑफर आली. तो चित्रपट बॉक्स ऑफिसवर काही विशेष यशस्वी ठरला नाही. मात्र दोन हजार दोनमध्ये राज नावाचा एक चित्रपट आला, ज्याच्यामध्ये त्याच्याबरोबर बिपाशा बसू होती. बिपाशा बसू आणि रा दिनो मोरियाचा राज हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला. त्याच्यानंतर त्याने अनेक चित्रपटामध्ये काम केलं. बाज, Tom Dick Harry, Happy New Year वगैरे चित्रपटात काम केली. परत आजपासून जो रिलीज झालेला चित्रपट आहे हाऊसफुल फाय, त्याच्यामध्येही डिनो मोरियाची महत्त्वाची भूमिका आहे.
डिनोचा आणि वादाचा संबंध आता कायम राहिलाय तो मिठी नदी शुद्धीकरण घोटाळ्याच्या आरोपामुळे. काय आहेत हे आरोप लक्षात घ्या आणि या निमित्तानं तुम्हालाही कळेल की हा घोटाळा आहे तरी काय. मिठी नदीतला गाळ काढण्याच्यासाठी दोन हजार पाच ते दोन हजार एकवीस पर्यंत एक प्रकल्प राबवला गेला. गाळ काढण्यासाठी एक हजार एकशे म्हणजे अकराशे कोटी रुपयांचं कंत्राट निश्चित झालं. कंत्राटदारांना त्यात सुद्धा वाटे ठरवून दिले गेले आणि अठरा जण यात असतील असंही ठरलं. गाळ काढण्याच्यासाठी यंत्र, उपकरणं भाड्यानं घेतानाच घोटाळा झाला असा आरोप जन्माला आलाय. परिणामस्वरूप मिठी नदीची स्वच्छता व्यवस्थित झालेली नाही. आजही मिठीत गाळ कायम आहे. या सगळ्या प्रकारामध्ये महानगरपालिका मुंबईला पासष्ट कोटी चोपन्न लाख रुपयांचं नुकसान झालंय. च्या विरोधामध्ये आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले आहेत, इतरांची चौकशी सुरू आहे. Acute Designing, Kailash Nikhil Construction, J R S Infra या कंपन्या संशयाच्या फेऱ्यात आहेत. कंपन्यांच्या संचालकांच्या विरोधातही गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, त्यांची चौकशी सुरू आहे. यातल्या अनेकांनी फक्त आणि फक्त मध्यस्थी लाटली, काम केलं नाही असा आरोप त्यांच्यावर लागलाय. मुख्य आरोपी आहे केतन कदम. या केतन कदमचे डिनो आणि त्याच्या भावाशी अनेकदा फोनवरून संभाषण झालंय. या संभाषणाचा अर्थ काय याची चौकशी सध्या होते आहे. आता अचानक असं समोर येतंय की बॉलिवूडमधल्या ओळखी आणि बॉलिवूडमधल्या कामामुळे झालेल्या ओळखी या दोन्हीचा वापर करून डिनो अनेकानेक व्यवसायांमध्ये उतरला. हे त्याचे व्यवसाय त्याला पैसा कमवण्याच्यासाठी उपयोगी पडण्याच्या ऐवजी आता नवनव्या कटकटी घेऊन आलेले आहेत.
डिनो मोरियाने दोन हजार बारामध्ये व्यवसायात प्रवेश केला. त्याने भारताचा त्यावेळेचा कप्तान एम एस धोनी याच्यासोबत कूल माल नावाची एक मर्चंडायझिंग कंपनी सुरू केली. त्या कंपनीमध्ये विविध प्रकारचे उत्पादनं तो तयार करत असे आणि विकत असे. त्याच्यानंतर दोन हजार तेरामध्ये क्लॉकवाईज फिल्म्स नावाने आपलं प्रोडक्शन हाऊस सुरू केलं. त्याच्यामध्ये त्याने जिम्स टू नावा जिस्म टू नावाचा चित्रपट तयार केला. तो चित्रपटही चांगला चालला. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये डिनोने the fresh press नावाचं कोल्ड प्रेस ज्यूस ब्रँड मार्केटमध्ये आणला. तो सध्या खूपच प्रचलित आहे आणि देशाच्या अनेक भागांमध्ये त्याचा हा ज्यूस ब्रँड चालतो.
त्याने क्रेप स्टेशन नावाने एक रेस रेस्टॉरंट सुरू केलं, जे पी व्ही आर, आयनॉक्स आणि रिलायन्स बरोबर ते चालवतोय आणि त्याच्यातून त्याला खूप नफा होतोय असं. आणि एकूणच बघितलं तर व्यवसायामध्ये म्हणजे चित्रपटामध्ये त्याला जास्त यश मिळालं नाही, परंतु ह्या विविध प्रकारच्या व्यवसायामध्ये त्याने चांगलं यश मिळालं. ओपन जिम नावाची एक नवीन स्कीम सुरू केली. ह्याचा ह्याच्यामध्ये तो स्थानिक महापालिका किंवा नगरपालिका किंवा असे जे असतील त्यांच्याशी तो कॉन्टॅक्ट करून त्या जिथे मैदानं असतील म्हणजे सर सार्वजनिक मैदान असतील तिथे तो ओपन जिम सुरू करायचा आणि त्या जिमची सर्व देखभाल वगैरे तो डिनो मोरियाच करायचा आणि ते फ्रीमध्ये असायचं आणि त्याचा वापर तिथल्या एरियात स्थानिक लोकं त्याचा मोठ्या प्रमाणात वापर करत असत. आदित्य ठाकरेबरोबर येऊन डिनो मोरियाने मुंबईतल्या विविध भागांमध्ये अशा प्रकारच्या ओपन जिम सुरू केल्या होत्या.
थोडक्यात काय तर डिनोला व्यवसाय हा काही नवीन नाही, पण व्यवसायातल्या कटकटी कदाचित नवीन असतील आणि त्यात सुद्धा जो धंदा केलाच नाही त्यातून जन्माला आलेल्या कटकटी त्याच्यासाठी निश्चितच डोकेदुखी वाढवणाऱ्या ठरणार आहेत. डिनोचा मामला हा काही प्रश्न यामुळेच उपस्थित करतोय. मगरमिठीत मोरिया कुणामुळे अडकला असेल हा प्रश्न आहे. डिनो मोरियाच्याकडे नदी स्वच्छतेचा पूर्वानुभव होता का की त्यानं फक्त मध्यस्थाची भूमिका निभावली आहे? डिनो मोरियाला सरकारी कंत्राट मिळालंय तर ते कुणामुळे असा सुद्धा प्रश्न आहे. तो का म्हणून केतन कदमशी सातत्यानं बोलत होता? मिठी नदी स्वच्छ झाली का? झाली नसेल तर त्यात डिनो पण जबाबदार आहे का? नदी स्वच्छ झाली नसेल तर त्यासाठीचा पैसा नक्की कुठे गेला, कोणाच्या घरात गेला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कोण खातंय? त्याचबरोबर पुढेही असा प्रश्न उपस्थित राहतो की डिनो मोरिया जेव्हा चौकशी सुरू होईल त्यावेळेला त्याच्या फ्रेंडचं नाव घेईल का?
मला वाटतंय की आदित्य ठाकरेंना थोडी तरी लाज वाटायला पाहिजे होती. या पत्रकार परिषद घेत असताना त्यांच्यावर झालेले मिठी नदीच्या आरोपाचा त्यांनी उल्लेख देखील काढला नाही, ब्र देखील काढला नाही आणि या विषयांवरती ते सातत्याने बोलत होते. माझं आदित्यजींना आव्हान आहे, अशा प्रकारचा कुठलाही भ्रष्टाचार हा भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारमध्ये होऊ शकत नाही. बोलाचा भात बोलाची कढी करणं बंद करावं आणि खोटे आरोप जनतेचा जनतेची भूलथापा मारणार मारून जनतेला फसवण्याचा धंदा आदित्य ठाकरे तुम्ही बंद करा.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.